गेल्या अनेक महिन्यांपासून akola अकोट रोडवरील रेल्वे पूलसमोर 10 ते 15 फूट सांडपाणी साचलेले असते व त्यामुळे नागरिकांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याचा संताप व्यक्त करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख दिलीप बोचे यांनी शिवसेना स्टाईलने शिवसैनिक घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं. ज्या ठिकाणी सांडपाणी साचलेलं आहे त्याच ठिकाणी 2 तास शिवसैनिक पाण्यात बसले.
यांचा वाढदिवस साजरा झाला, त्यांचं घर इथं बाजूने आहे. तुम्ही प्रत्येक गावात बॅनर लावून राहिले विकासाचे, मग हा कोणता विकास आहे? हे का हा तमाशा काय आहे तुमचं? अति तुमचा रोज अति चक्कर असते, तुमच्या रोजच्या नजरेचा विषय आहे हा. अति रोज येणारे विद्यार्थी अति पडू राहिले, विद्यार्थ्याचे कोणाच्या हड्ड्या तुटू राहिले, कोणी ॲक्सिडेंट होऊ राहिले. काल या कॉलनीतला इथं एक गरीब उपासनिक नावाचा पोरगा, त्याचा ॲक्सिडेंट झाला, तो पोरगा घरात घरात पडलेला आहे. रोज लोकांचे इथे ॲक्सिडेंट होऊ राहिले असता लोक मरू राहिले. हे आमदार करून काय राहिले आजचे? बीएमसी वाले म्हणतात हे आमच्या हद्दीत नाही आहे, रेल्वे म्हणते आमच्या हद्दीत नाही आहे, सीओ म्हणते मला हद्दीत नाही, मग हद्दीत आहे कोणाच्या?
विकास पुरुषाचा आहे का?
हे गध्याचे बच्चे लोक आहेत काय मतदान करू राहिले तुम्हाला? तुमचं काही घेणं देणं नाही असतं. तुम्ही बाहेरचे, तुम्ही अकोट मतदारसंघाचे रहिवासी नसूनही तुम्हाला आम्ही मतदान केलं, आमचे उपकार माना तुम्ही. तुम्ही उपकार तर थोडा, पण लोक रोज मरू राहिले ना तिचा.
विकास महाऋषी म्हणता तुम्ही, त्याच्यात होऊन काय राहिला?
तुमचा हा कोणता हा विकास आहे का? हा गंगाजल, हा गंगाजल आहे का?
विकास आहे हा? विकास आहे का? हा विकास आहे का?
हा विकास आहे का हा?
आणि लोकांच्या अंगावर ऍक्सिडेंट होऊन राहिले रोज.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.